नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. हिंदीत एक म्हण आहे, मान न मान मैं तेरा मेहमान. याचा प्रत्यय अनेक वेळा येतो, राजकारणात येतो, समाजकारणात येतो, सर्वत्र येतो. हे सांगण्याचं कारण असं, काँग्रेसचे अखिल भारतीय महासचिव व महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला यांची आज पत्रकार परिषद झाली लातूरमध्ये. लातूर विभागीय काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा होता, त्या निमित्ताने ते लातूरमध्ये आले होते आणि ते पत्रकारांशी बोलत होते ते आणि नाना पटोले, अमित देशमुख होते. आणि पत्रकार परिषदेमध्ये एकूण त्यांनी भूमिका मांडली काँग्रेस पक्षाची आणि त्या भूमिकेत त्यांनी नितीश कुमार यांच्यावरती अपेक्षेप्रमाणे पलटूराम अशी टीका केली. एकूण राहुल गांधीच्या भारत न्याय यात्रेला खोडा घालण्यासाठी अनेक प्रकार केले जात आहेत आणि त्यात नितीश कुमारनी या पद्धतीची भूमिका घेतली, परंतु त्याचा काहीही परिणाम इंडिया आघाडीवर होणार नाही असे ते म्हणाले. पण त्यांना विचारलं की ममता बॅनर्जी पश्चिम बंगालमध्ये, पंजाबमध्ये भगवंत मान या दोघांनीही स्वबळावर निवडणूक लढवली आहे, त्यांचं काय आहे? ते म्हणाले ते आमच्याबरोबरच आहेत, ते आमच्याबरोबरच आहेत इंडियाच्या. काय आहे की स्थानिक एकूण जागा वाटपामध्ये काही प्रश्न निर्माण होत असतात, ते चर्चेने सोडवले जातील, पण ते काही इंडिया आघाडीतून बाहेर पडलेले नाहीत. आता बघा, सरळ सरळ पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी सांगितलं की अकेला चलो रे माझी भूमिका असेल, तृणमूल काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढणार. तातडीने त्याच दिवशी भगवंत मान यांनी पंजाबमधल्या 13ही जागा आम्ही स्वबळावर लढणार असं जाहीर केलं. आता दोघांनीही जाहीर केलेलं आहे आणि काँग्रेसचे अखिल भारतीय महासचिव काय सांगतायत की ते इंडिया आघाडीतच आहेत आणि आम्ही अजून त्यांच्याशी चर्चा करून निर्णय करू. ह्याला म्हणतात मान न मान मैं तेरा मेहमान. काही इलाजच नाही ना, मरता क्या नाही करता अशी पण एक म्हण आहे. परिस्थितीच अशी आहे काँग्रेसची अवघड झालेली आणि त्यामुळे जे ज्यांना ज्यांना धरून ठेवता येईल, झिडकारून टाकलं तरी तू माझाच आहेस असं म्हणून चिकटून राहण्याचा प्रताप काँग्रेस पक्षाच्या वतीनं केला जातो आहे. काय आहे, यात्रा सुरू झाल्यानंतर भारत न्याय यात्रेचा दुसरा टप्पा सुरू झाला आणि या यात्रेच्या वेळेला अगदी सुरुवातीपासूनच यात्रा पश्चिम बंगालमध्ये येणार, ममता बॅनर्जी बाहेर.
भगवंत मान बाहेर, अजून बिहारमध्ये प्रवेश करायचा आहे, नितीश कुमार बाहेर. आता कदाचित उत्तर प्रदेशच्या विषयामध्ये सपा काय करते माहिती नाही. आता कोणी उठतंय आणि कसं आहे की एकदा जर लक्षात आलं की बाबा हा एकूणच अशक्त झालेला आहे प्राणी, तर कोणी उठतं आणि शेपटी वर करून बघतं, अशी एक म्हण आहे. कारण काय, मग अशक्त माणसाला तो काही प्रतिकार करत नाही, तो काही मारत नाही, तो काही रागावत नाही, हे लक्षात आल्यानंतर कोणी यावं आणि टपली मारून जावं अशी अवस्था काँग्रेसची झाली आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचे एकूण काय भवितव्य राहणार, लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर यांच्याबरोबर कोण कोण राहणार, अवघड आहे. पण कसं आहे की आत्मविश्वास म्हणायचं की त्याला काय माहीत नाही, पण नाना पटोले प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे असं म्हणाले की महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीबरोबर सगळेजण सोबत आहेत. राजू शेट्टी सोबत आहेत, त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर सोबत आहेत, शेकाप सोबत आहे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस सगळेजण आमच्यासोबत आहेत. आम्ही 48 जागा लढणार आहोत. कोणती जागा कोणाला या विषयावर आमच्यात काहीही प्रॉब्लेम नाही. पण किती समंजसपणा आहे. हा समंजसपणा कुठून आला? पुढच्या स्टेज मागचा शहाणा असं म्हणतात. ह्या ठेचा ज्या लागल्या ना पश्चिम बंगालमध्ये, पंजाबमध्ये, बिहारमध्ये, त्यातून आत्ता तरी त्यांच्या स्टेटमेंटवर तर ते शहाणे झालेत असं वाटतंय. प्रत्यक्षात जागा वाटपाच्या संबंधात काय निर्णय होतो? शिवसेना उबाठा आणि शरद पवार गट ह्या जागा कशा मागतात, त्यावरती काय होतं, याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. परंतु भूमिका कशा बदलत जातात, एकीकडे आपापल्या रुबाबात बोलणाऱ्या मंडळींना आता परिस्थितीमुळं परिस्थिती शरण जावं लागतंय आणि भूमिका बदलाव्या लागत आहेत. मग दोन पावलं मागे यावं लागतं. अर्थात हा शहाणपण आहे, पण हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. महाराष्ट्रात अगदी वेळेवर आहे. अजून त्यांनी पडती बाजू घेतली तर त्याचा नक्की फायदा होईल. असं जर घडलं तर एकास एक तर होईल निवडणूक. पण माहिती नाही, आत्ता ही सुरुवात आहे, आणखीन कोण ह्याच्यामध्ये भूमिका कशा घेतं त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. पण राजकारणामध्ये दर दिवशी परिस्थिती बदलत राहते. तुमचा आजची जी भूमिका आहे ती भूमिका उद्या तशीच राहील ह्याची गॅरंटी देता येत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.